Soygaon तालुक्यातील सावळदबारा परिसरामध्ये जंगली डुकरांनी आणि निलगाय, रोही या वन्य प्राण्यांनी मोठा धुमाकूळ घालून शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नासधूस करून मोठं नुकसान करत आहेत. मात्र अजिंठा वनपरिक्षेत्र विभाग कार्यालय यांचं दुर्लक्ष, या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा आणि पिकांचं झालेलं नुकसान त्वरित भरपाई देण्यात यावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. अगोदरच शेतकरी मोठ्या संकटामध्ये सापडलेत. वरती आसमानी संकट तर दुसरीकडे महागाईनं कंबरडं मोडलंय. त्यात शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आणि आता शेतातील आलेली पिकं, त्यात अजिंठा डोंगर दऱ्यांमधून जंगली डुकरं मोठ्या संख्येनं शेतातील पिकं, कपाशी, सोयाबीन, मूग, चवळी अशा अनेक पिकांची मोठ्या प्रमाणात नासधूस करून उभी पिकं जमीनदोस्त करून फेकत आहेत आणि काही पिकांना उभी पिकं तोडून टाकत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असून यामुळे सर्व शेतकरी वर्गामध्ये संताप निर्माण होऊन त्रस्त हवालदिल झालेत. मात्र अजिंठा वनपरिक्षेत्र अधिकारी या गंभीर प्रकाराकडे कधी लक्ष देणार, या वन्य प्राण्यांचा कधी बंदोबस्त करणार आणि या वन्य प्राण्यांकडून होणारी नुकसानी कधी थांबवणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. शेकडो जंगली हिंसक डुकरांनी शेतातील पिकांवरती हल्ला करून धुमाकूळ घालून सर्वच पिकांना उद्ध्वस्त करत आहेत. तर अजिंठा वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी त्वरित या जंगली हिंसक प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा आणि ज्या पिकांची वन्य प्राण्यांकडून झालेली नुकसान आहे ती नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. प्रतिनिधी जब्बार तडवी, NTV news Marathi, Soygaon, Chhatrapati संभाजीनगर.